मराठी कलाविश्वात सध्या लगीन घाई सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. कोणाचं लग्न तर कोणाचा साखरपुडा पार पडताना दिसतोय. अशातच प्रसिद्ध गायिका कार्तिकी गायकवाडचा भाऊ गायक कौस्तुभ गायकवाड देखील लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. लग्न ठरल्यावर आपल्या होणाऱ्या पत्नीसह त्यानं फोटोही शेअर केले होते. तर नुकताच कौस्तुभ गायकवाडचा साखरपुडाही पार पडलाय. अगदी थाटामाटात हा साखरपुडा पार पडला. तर या साखरपुड्यात मोठी ताई म्हणून कार्तिकीचा शाही थाटही दिसून आला. या लुकमध्ये कार्तिकी अतिशय सुंदर दिसत होती. दरम्यान कौस्तुभचा नुकताच साखरपुडा पार पडला तर कार्तिकीनं याचे खास फोटोज, व्हिडिओज सोशल मीडियावर शेअर करत आपल्या लाडक्या भावाला आणि होणाऱ्या वहिनीला खास शुभेच्छा देखील दिल्यात. तिनं लिहिलं होतं, तुम्हाला साखरपुड्याच्या तसेच पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. दोघेही असेच कायम आनंदी राहा. तुम्हा दोघांना खूप प्रेम. दरम्यान कौस्तुभ आणि त्याच्या होणाऱ्या पत्नीनं या सोहळ्यासाठी इंडो वेस्टर्न लुक केला होता. तर यामध्ये दोघंही फारच सुंदर दिसत होते. दरम्यान सारेगमपा लिटिल चॅम्प्स या शोमधून kartikigaikwad घराघरात पोहोचली होती. अगदी लहान वयातच तिनं मोठी प्रसिद्धी मिळवली होती. तर ती पहिल्या पर्वाची विजेती देखील ठरली होती. कार्तिकीला आपल्या घरातच गायनाचा वारसा लाभलाय. तिचा भाऊ कौस्तुभ गायकवाड सुद्धा मराठी इंडस्ट्रीतील एक गायक म्हणून ओळखला जातो. तसेच कार्तिकीचे बाबा कल्याण गायकवाड हे देखील गायक आहेत. याशिवाय तिचा भाऊ कौस्तुभ गायकवाडनं काही चित्रपटांसाठी देखील पार्श्वगायन केलंय. तसेच कार्तिकी, तिचे वडील आणि भाऊ मिळून गाण्यांचे अनेक शोज देखील करत असतात. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा lokmatfilmy.
तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. तू सुख करता, तू दुःख हरता, मोरया.
Morya Mangalmurti Morya, Morya Morya Mangalmurti Morya.